तर हिंदी सक्ती विरोधातील मोर्चामध्ये सहभागी व्हा वैभव खेडेकर यांनी सर्वपक्षीयांना आवाहन केलेलं आहे. मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी सर्वपक्षीयांना हे आवाहन केलं आहे. हिंदी सक्ती विरोधातील आंदोलन मोर्चा 5 जुलैला आहे, त्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हा असं आवाहन केलं आहे.
येत्या 5 तारखेला 5 जुलै रोजी मराठी भाषेच्या अस्मितेसाठी आणि हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून मराठीचा झेंडा घेऊन आझाद मैदानावरती आपला मोर्चा आहे. या सरकारनं पहिलीपासून चौथीपर्यंत हिंदी लागू केलेली आहे आणि ही लागू केलेली हिंदीची सक्ती या ठिकाणी झुगारून देण्यासाठी हा मोर्चा आहे. तुम्हाला या माध्यमातून मला सांगावं असं वाटतंय की मराठी माणूस म्हणून यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन देखील करतो आहे.